आपण सर्व नागरिक आपल्या जनसमर्थन भेट्याने सरकारचं लक्ष द्या जाईल हा कृपया हा मोर्चा कोणीही सरकारच्या विरोधात कोणीही पक्षाच्या विरोधात नाही हा मोर्चा आपल्या सर्वांच्या समर्थन आहे बघता काय बघता काय जाएगी चलते चलते। ही जाएगी चलते चलते मंजिल मिल ही जाएगी चलते चलते गुमराह तो वो है जो घर से निकले नहीं रेल्वे लोक आंदोलन ज्यांनी चोवीस पंचवीस दिवसापासून उभं केलेलं आहे त्या रेल्वे आंदोलनाला मी बहुजन समाज पार्टीची महिला आघाडीची जिल्हाध्यक्ष म्हणून माननीय तहसीलदारांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना मी निवेदन दिलेलं आहे परंतु आज जो महामोर्चा निघाला त्यामध्ये लोकांचा जो सहभाग होता तो अतिशय खरोखर कुठेतरी म्हणजे एक लोककल्याणकारी चळवळ लोकांना नाही असं म्हणावं असं वाटतं जर खामगाव जालना रेल्वे मार्ग सुरू झाला तर व्यापारी असतील व्यावसायिक असतील बहुतांश बेरोजगारी सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे त्यांना रोजगार मिळणार आहे त्यामुळे माझ्या बहुजन समाज पार्टीच्या वतीने मी ह्या ये ये आ, करते, आज गेल्या बारा जानेवारी पासून रेल्वे लोक आंदोलन समितीने खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी जो सत्याग्रह आणि ते साखळी उपोषण सुरू आहे त्याचा आज पंचवीसावा दिवस आहे राज्य शासनाने या हमगाव जालना रेल्वे मार्गाला पन्नास टक्के राज्य हिस्सा त्वरित मंजूर करावा ही मागणी घेऊन समिती हे सत्याग्रह आणि साखळी उपोषणचं आंदोलन करत आहे आज जा या आंदोलनाच्या समर्थनासाठी चिखली शहर व तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष विविध सामाजिक संघटना स्वयंसेवी संस्था गणेश मंडळ दुर्गा मंडळ असो अनेक व्यावसायिक लोकांच्या संस्था संघटना असोसिएशन यांनी उत्स्फूर्तपणे महामोर्चाचं आयोजन केलं होतं हा महामोर्चा इथे आला त्यांनी तहसीलदारांना निवेदन तर दिलंच मात्र या मागणीच्या समर्थनार्थ त्यांनी आपल्या देखील गेल व्यक्त दे केल्या या महामोर्चामुळे आमचा आंदोलनाचा जोर आणखीन वाढलेला आहे आमचा आत्मबल वाढलेला आहे आणि राज्य शासनाने त्वरित ही मागणी मंजूर करावी पन्नास टक्के राज्य हिस्सा हा या खामगाव जालना रेल्वे मार्गाला देऊ करावा ही मागणी आता दुर्लक्षित करण्यासारखी मुळीच राहिलेली नाही आहे हा मुद्दा आयरणीवर आलेला आहे व राज्य सरकार याचं लवकरात लवकर निराकरण करेल अशा अपेक्षा असा विश्वास या निमित्ताने मला वाटतो अन्यथा येत्या तेरा जानेवारी तेरा फेब्रुवारीपासून एक महिना आमच्या आंदोलनालासुद्धा पूर्ण होतो आणि मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनालासुद्धा एक महिना पूर्ण होतो तेरा फेब्रुवारीपासून तोपर्यंत जर का आमची मागणी मान्य झाली नाही तर आमरणपोषणचं पाऊल देखील उचलण्याची आमची तयारी आहे याची शासनाने गंभीरपणे दखल घ्यावी हे या निमित्ताने मला सांगावंचं वाटतंय